आजची आपली गोष्ट आहे जशास तसे. तर एक माधवपूर गाव होतं. त्या गावात एक मिठाईचे दुकान होते. दुकानाचे नाव होते मधुर मिठाई. त्या दुकानात खूप गर्दी असायची. त्यामुळे त्या दुकानाचा मालक खुश असायचा. त्याच्या दुकानात वेगवेगळ्या प्रकारची तसेच विविध रंगांची मिठाई होती. याच गावात विनू राहायचा. एके दिवशी विनूच्या आईने त्याला पाव किलो पेढे आणायला मिठाईच्या दुकानात पाठविले. परंतु दुकानात गर्दी असल्यामुळे विनू दुकानाबाहेर उभा होता. विनूने दोन चार वेळा हाका मारल्यावर दुकानाच्या मालकाने म्हणजेच मगन शेटने विनूला विचारले, काय हवे रे बाळा? विनू म्हणाला, पेढ्यांचा भाव काय? 200 रुपये किलो, शेटजीने सांगितले. पाव किलो पेढे द्या, विनू म्हणाला. मगन शेटने नीट वजन न करता पुडा बांधला आणि विनूच्या हातात दिला. तेव्हा विनू म्हणाला, पेढे कमी वाटतात असे का? मगन सेठ हसत हसत म्हणाला, अरे तुला न्यायला ओझे नको म्हणून मुद्दाम कमी दिले आहेत. विनूही हुशार होता. त्याने पाव किलो पेढ्यांचे 50 रुपये देण्याऐवजी 10च्या 4 नोटा शेटजीला दिल्या. शेटजीने कमी पैसे पाहून विनूला विचारले, पैसे कमी का? विनू हसत हसत म्हणाला, शेटजी तुम्हाला पैसे मोजण्याचा त्रास नको म्हणून. विनूची हुशारी पाहून शेटजीला आपली चूक समजली. जशास तसे. काय तर मित्रांनो, मग आवडली का आपल्याला ही गोष्ट? मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मी एक तुम्हाला गोष्टीनंतर प्रश्न विचारेल, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगा. तर प्रश्न असा आहे, विनूने शेटजींना किती रुपये दिले?